नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण एक नवीन बातमी जाणून घेणार आहे की सध्या सोयाबीन हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ फिरवलेली आहे. राज्यात खरेदी केवळ 10% झाली असून नोंदणीसाठी आता 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. मित्रांनो, सोयाबीनला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे मागणी होती, पण मात्र सोयाबीनचे दर घसरल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करत आहे. आता राज्य सरकारने पण हमीभावाने सोयाबीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला होता, पण खरेदी केंद्र वेळेत सुरू न झाल्याने शेतकऱ्यांनी सोयाबीन खुल्या बाजारात विकले आणि परिणामी बघताच तर राज्यात 10 डिसेंबरपर्यंत 551 खरेदी केंद्रावर केवळ 1,31,000 टन सोयाबीनची खरेदी झाली आणि आता तब्बल 14 लाख टन खरेदीचे उद्दिष्ट ठेवताना शेतकऱ्यांना नोंदणीसाठी 15 डिसेंबरची मुदत देण्यात आलेली होती. मात्र खरेदी केवळ 10%पर्यंतच पोहोचल्याने नोंदणीसाठी आता 31 डिसेंबरची मुदतवाढ देण्याची नामुष्की सरकारवर ओढवलेली आहे. मित्रांनो, जर आपण या सोयाबीन केंद्रामध्ये जर सोयाबीन विक्री करत असाल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुमच्या सोयाबीनला किती बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीन हे खुल्या बाजारामध्ये विकलेले आहे आणि तिथे किती दर भेटला ते आपण बघून घेऊया. सोयाबीन खरेदी केंद्र उशिरा सुरू झाली, त्यातूनच ऐन काढणीवेळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. यानंतर पर्यायाने सोयाबीन काढताना त्यातील आर्द्रतेचे प्रमाण खरेदीतील निकषापेक्षा जास्त असल्याने शेतकऱ्यांनी हे सोयाबीन खुल्या बाजारात विकणे पसंत केलेले आहे. तसेच याच काळात दिवाळी असल्याने शेतकऱ्यांना पैशाची आवश्यकता असल्याने शेतकऱ्यांनी या केंद्राकडे पाठ फिरवलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही संपूर्ण बातमी तुमच्यासमोर स्क्रीनवरती दिसत असेल. जर आपण एक सोयाबीन किंवा कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आपल्या जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.